गेल्या 15 दिवसांपासून उत्तर पुणे जिल्ह्याच्या अनेक भागात पावसानं पाठ फिरवली आहे. त्यामुळे शिरूरच्या पाबळ परिसरातील वटाणा पिकाला मोठा फटका बसलाय. पावसाअभावी वटाणा पीक हे शेतातच करपू लागलंय, तर दुसरीकडे हवामान बदलामुळे वटाणा पिकावर रोगाचाही प्रादुर्भाव वाढलाय. तर या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली 15 दिवसापासून पावसाने पाठ फिरवल्याने बळीराजा शेतकऱ्याची पुन्हा चिंता वाढली असून मी सध्या पाबळ परिसरात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने आता वटाणा पीक घेतलं होतं, मात्र बहरात असतानाच पावसाने हुलकावणी दिल्याने वटाणा पीक एखाद्या शेतातच करपून गेलेलं आहे. आधी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने आपल्या शेतात वटाणा पिकाची पेरणी केली आणि ऐन पीक बहरात असताना जेव्हा शेंगा लागणे सुरू झाले तेव्हा पाऊस गायब झाला. पावसाने दडी मारल्याने वाटाणा पीक एखाद्या शेतातच करपून खराब झालेलं आहे. सध्या हवामान बदलाचा मोठा फटका बसला असून पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. मावशी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
पाऊस एक महिनाभरापूर्वी भरपूर पाऊस झाला होता, त्यामुळे वाटाण्याच्या पिकाला हे रोगट आलं आणि शेंगा लागायला लागल्या, फुलं लागली आणि ते पावसाने गेल्या आणि त्याच्यावर रोगट आलं. आता पाऊस गेला तर वाटाणा करपून गेला. दोन वावरांना हे केलं, लोटर मारलाय, हे बघा करपून गेले हे वावर पार आणि शेंगा लागायच्या तर ते पावसामुळे आता ते शेंगा पण नाही वाटाण्याला.
तुमची सरकारकडे काय मागणी असेल प्रामुख्याने?
सरकारने ह्या शेतकऱ्यांची दखल घ्यावी किंवा पिकांचा पंचनामा करावा शेतकऱ्या ते सरकारने.
नक्कीच शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने आपल्या शेतात वाटाणा पिकाची लागवड केली होती, मात्र वातावरण बदलाचा मोठा फटका वाटाणा पिकाला बसला असून मायबाप सरकारने नुकसानग्रस्त शेताचे पंचनामे करून मदत करण्याची मागणी सध्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, पाबळ, पुणे.
तर नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्याच्या केळीला परदेशातही मागणी वाढली आहे. देशात दिल्ली आणि पंजाबमध्ये याला मोठी मागणी आहे. तर इराक, इराण, सौदी या देशातही अर्धापूरची केळी पाठवली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला आर्थिक फायदा होतोय. खायला चविष्ट, दिसायला चांगली आणि जास्त काळ टिकणारी केळी म्हणून याची मोठी मागणी आहे. देशातील बाजारपेठेत यंदा या केळीला 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळतोय. तर पॅकिंग केलेल्या केळीतला 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळतोय. त्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतायत.
की ही अर्धापूरची केळी सात समुद्रापार देखील चालली, की जसं की इराक आहे, इराण आहे, सौदी अरेबिया आहे. इकडे जात असताना आमच्या केळीची जी खासियत आहे की ही केळी अतिशय खायला चविष्ट आहे, दिसायला देखणी आहे, त्याचबरोबरीची टिकाऊ जी क्वालिटी आहे तीही चांगली आहे. त्याच्यामुळं अर्धापूरचा केळी उत्पादक शेतकरी हा समाधानकारक आहे.
सध्याच्याला समजा मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे, मालाचं जरा रेट वाढलेले आहेत, तरी आमचे कॅरेटला माल गेल्यानुसार 1800 रुपये भाव भेटलेला आहे आणि बॉक्सचा माल जर असला तर त्यांना समजा 2200-2300 रुपयापर्यंत मार्केट आहे.
कृषी क्षेत्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. मावळ कृषी विभागाच्या सल्ल्यानं शेतकऱ्यांना SRT पद्धतीनं आंबे मोहर भात पिकाची लागवड केली. त्यामुळे या भात पिकाची उंची 5 फुटांपेक्षा जास्त झाली आहे. भात पिकं चांगलं आल्यामुळे शेतकऱ्यांनाही दिलासा मिळाला आहे. 21 ऑगस्टपासून 25 ऑगस्टपर्यंत 5 दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं परळी वैद्यनाथमध्ये आयोजन करण्यात आलंय. इतिहासात पहिल्यांदाच राज्यस्तरीय कृषी महोत्सव होतोय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तर बुधवारी याचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी दिली. 15 दिवसांपासून दडी मारून बसलेल्या पावसानं मनमाड शहर परिसरासह ग्रामीण भागात हजेरी लावली. सुरुवातीला हलक्या सरी पडल्या, मात्र नंतर पावसाचा जोर वाढला. पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. वाशिम जिल्ह्यात गेले 4 ते 5 दिवस ढगाळ वातावरण निर्माण झाले, तर मालेगाव तालुक्यात अनेक ठिकाणी सकाळपासूनच धुक्याची चादर पसरली आहे. धुक्यामुळे सोयाबीन, हळद, कपाशी, मूग या पिकांवर भाजीपाला पिकालाही फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. सोलापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीला पूर आलाय. पावसामुळे पूल पाण्याखाली आलाय. तर बार्शी तालुक्यातील घरागाव, सिरसाव, वाकडी, कांदलगाव, बोडखा इत्यादी गावाचा संपर्क तुटलाय. त्यामुळे प्रशासनानं पुलावरून धोकादायक प्रवास करू नये असं आवाहन केलंय. नाशिकच्या येवला तालुक्यात 15 गावांना आणि 20 वाड्यांना पिण्याच्या पाणी पुरवठा टँकरनं करण्यात येतोय. अनेक भागात अद्याप पुरेसा पाऊस झाला नसल्यामुळे उत्तर पूर्व भागामध्ये अद्याप पुरेसा पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे नदी, नाले आणि विहिरींना पाणी शिल्लक नसल्यानं उत्तर पूर्व भागातील एकूण 30 फेऱ्या दररोज करण्यात येत आहेत.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee 24 taas.